आपल्याबरोबर अटॅचमेंट चालू आहे. गेल्या 4 ते 5 वर्षापासून सतीशजींबरोबर आपले राजेशजी आणि आपण सगळी मंडळी या ठिकाणी येत आहेत. तेव्हा आम्हाला काही सूचना करायच्या असतील, मुलांना काही मार्गदर्शन करायचं असेल तर मी म्हणतो सतीशजींनी थोडंसं यावं आणि जरा अजून एक आमचा कार्यक्रम दिनचर्येचा आहे, त्याच्यानंतर मुलांना अल्पाहार करायचा आहे. तेव्हा आणि आज तुमचा परीक्षेचा दिवस आहे. हा परीक्षा तुमची कशी घेतली जाईल याच्याविषयी सूचना तुम्हाला आम्ही नंतर आपण करू कीर्तन झाल्यावर, ठीक आहे. परीक्षा आपली कशी होईल, आजचा शेवटचा दिवस आहे आणि तुमच्या परीक्षा कशा पद्धतीनं होतील याची सूचना आम्ही नंतर तुम्हाला करू. पण तूर्त आम्ही सतीशजींना विनंती करतो त्यांनी यावं आणि मुलांना मार्गदर्शनपर आणि काय आमच्याकडनं त्रुटी राहिली असतील, कसं व्हायला पाहिजे, अजून कसं असायला पाहिजे, जरा उद्बोधनात्मक दोन शब्द बोला.
राम कृष्ण हरी. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. आदरणीय महाराजजी, प्रल्हाद शास्त्रीजी, रामभाईजी, Mayur sir, Naik sir, Rane sir, Navnathji, या सर्वांना मी सर्वप्रथम वंदन करतो. हे जे कार्य चालू आहे यामध्ये ॲक्च्युली आमचा सहभाग एकदम असा किंचित आहे, एकदम म्हणजे त्याला म्हणतात खारीचा वाटा. परंतु प्रत्यक्षात महाराजांकडनं जी प्रेरणा घेऊन आम्हाला जो आनंद मिळतो त्या मानाने हे जे कष्ट त्यांनी म्हणले की आम्ही कष्ट करतो वगैरे, कष्ट कुठले नाही, आम्हाला आनंद मिळण्यासाठी आम्ही इथं येतो. आणि अजून महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे आभारपद शब्द आम्हाला ऐकावे लागतात की ह्या पुढे मी विनंती करेल की आभार आमचे मानू नका, आम्ही सुद्धा या गुरुकुलाचा एक भाग आहोत. आणि गेल्या 5 वर्षापासून आम्ही वसुधैव कुटुंबकम जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आम्ही तर छोटेसे या कुटुंबातलाच भाग असल्यामुळे असं काही वेगळं आमच्यासाठी असं करण्यात येऊ नये असं मी गुरुजींना विनंती करतो. ह्या विद्यार्थ्यांमध्ये होणारे बदल मी 5 वर्षापासून पाहतोय, अतिशय सकारात्मक. जे मुलं पहिल्या दिवशी आले तेव्हा आई वडिलांना सोडताना त्यांना अक्षरशः रडू येत होतं, त्या आज जाताना उद्या जेव्हा जातील तेव्हा परत इथून रडत रडत जातील की आम्हाला या आश्रमाचा सहवास पुन्हा आम्हाला राहणार नाही.
तर अशा पद्धतीची माया इथे दिली जाते. आईच्या मायेने, जे माऊली म्हणतात त्याप्रमाणे माऊलीचा वास या ठिकाणी आहे आणि आपल्याला आईचं प्रेम इथे मिळत असतं. आणि मुलांमध्ये काय बदल घडले ते थोडक्यात मी एका श्लोकाद्वारे सांगतो, माझ्या मागे सगळ्यांनी म्हणायचं. उद्यमम साहसम धैर्य.
उत्तम साहसम धैर्य.
उद्यमम साहसम धैर्य.
उत्तमं साहसम धैर्य.
बुद्धी शक्ती पराक्रमः.
बुद्धी शक्ती पराक्रम.
षडेत यत्र वर्तन्ते.
षड्यंत्र यंत्र परतंत्र.
तत्र देव सहायकृत.
तंत्र.
या श्लोकाचा अर्थ मी तुम्हाला सांगतो. जो सगळे सहाच्या सहा गुण बरेचसे आपल्यामध्ये आता आलेले आहेत केवळ 15 दिवसामध्ये. ते जर आपण दरवर्षी इथे येत राहिलात, या आश्रमाच्या सहवासात राहिलात, तर पूर्णतः आपण असे होऊ की जेव्हा आपोआप आपल्याला देव सहाय्य करायला लागेल. उद्यम म्हणजे जे सतत उद्योगी असतात. साहसम ज्यांच्यामध्ये साहस आहे, ज्यांच्यामध्ये धैर्य आहे, ज्यांच्यामध्ये बुद्धी आहे. बुद्धी केव्हा होते? आपल्याला बुद्धी प्रत्येकाला सारखीच दिलेली आहे परमेश्वराने, पण त्याचा वापर आपण किती प्रमाणात करतो हे महत्त्वाचं आहे. जेव्हा आता इथे येऊन आपण जेव्हा श्लोक पठन करतो तेव्हा त्या आपल्या बुद्धीचा जास्तीत जास्त उपयोग आपल्याला केला जातो.